गाव, त्या गावामध्ये कमीत कमी 5000 नागरिक असतात. त्या नागरिकामधून एक आमचे ऐनुद्दीन शेख व त्यांचा जे आज ग्रुप आहे भीम आर्मी एकता मिशन, या एकता मिशनतर्फे आज महावितरण कंपनी 33 kV Umri यामध्ये यांचं निवेदन आलेले आहे. तर आपण यांच्याशी संवाद साधू की यांना अडचण काय आहे. आपलं नाव?
माझं नाव शेख ऐनुद्दीन, मी जिल्हा संघटक भीम आर्मी एकता मिशनचा. आणि आज आम्ही इथं महावितरण कार्यालयाला आलो आहोत एक निवेदन देण्यासाठी की तळेगावची जी लाईटची समस्या आहे, ही समस्या एक गंभीर समस्या आहे. आज उमरी तालुक्यातलं सगळ्यात मोठं गाव असल्यामुळे तिथं शाळेचे लेकरं, गोरगरीबचे मुलं, ज्यांना शिक्षणासाठी लाईटची अति आवश्यकता असल्यामुळे और गोरगरीबचे शाळा शिकतात लेकरं. आज गोरगरीबचे आई वडील मोलमजुरी करून जे 20-20, 30-30 हजार रुपये इंग्लिश शाळेमध्ये शिक्षणामध्ये जो भरतात पैसे.
म्हणजे तुम्हाला अडचण काय आहे?
अडचण फक्त महावितरणची अडचण आहे आम्हाला, फक्त लाईट सुरळीत करून देणे.
काय प्रॉब्लेम काय म्हणजे त्याच्यामध्ये काय
एकदम व्होल्टेज कमी, बंद चालू, किती बार बंद चालू हो, दिवसामधून 50 बार लाईट गायब. हो, फ्रीज चलेत, कॉम्प्रेसर चलेत, LEDचे पॉवर सप्लाय चलेत. लोक आज त्यामुळे आज परेशान आहेत. जो गाव एवढं मोठं आहे की तिथले राजकीय पार्टीचे मोठे अधिकारी, मोठे पदाधिकारी राहून, एवढे मोठे पदाधिकारी आहेत की जे आज महाराष्ट्र आणि केंद्रामध्ये सत्तेवर आहेत, त्यांचे त्या पार्टीचे पदाधिकारी आज तळेगावमध्ये आहेत, तरी एवढं मोठं हाल आमच्या तळेगावचं लाईटचं होते. कारण त्यांच्या घरी जनरेटर आहेत, सोलार आहेत, इन्व्हर्टर आहेत, कुठं उमरीला राहतात, कुठं नांदेडला राहतात. त्यांना गावाची समस्या जाणून असून कधी इथं संपर्क करत नाहीत, गोरगरिबांचे हाल विचारत नाहीत. आज तळेगावमध्ये काय हाल आहे, मोबाईल चार्जिंग लावायला भीती वाटते, फ्रीज चालू करायला भीती वाटते, TV चालू करायला भीती वाटते. का चालू करून पॉवर व्होल्टेज एकदम डिम होऊन पॉवर सप्लाय जातात, गोरगरिबांच्या टीव्या खराब होतात, फ्रीज खराब होतात. आणि त्यामुळे आज आम्ही इथं आलेलो आहोत. आणि मेन उद्देश असा आहे, फिल्टर पाण्याचा प्रश्न गंभीर असल्यामुळे लाईटवरच फिल्टर पाण्याचे मशीनं चालतात तळेगावची, आणि त्यामुळे ते बी एक गंभीर समस्या आहे. आणि मेन आहेत चिरटाचा प्रादुर्भाव, त्यामुळे लेकरं, गोरगरिबांचे लेकरं बिमार होतात, डेंग्यू होते, ताप येते, त्यामुळे ते लेकरं परेशान आहेत गावामध्ये, दवाखान्यामध्ये ॲडमिट होतात. आणि मेन लाईट, रात एक बार लाईट गेली रात्री, दिवस रातसोड लाईट येत नाही तळेगावला.
आता लाईट केव्हा येणार? आलं बटन दाबलं खराब, जेवताना एक घास तोंडामध्ये टाकल्या तर भीती वाटते लाईट केव्हा जाणार. तर गप्प एवढं फास्ट जेवायचं, एवढं फास्ट जेवतो आम्ही की लाईट जाते. वारं सुटलं की भीती वाटते आता लाईट जाणार.
आज जे पहाटे आज पहाटे, आज कमीत कमी मला एक महिना झाला, हे मला एक इन्फॉर्मेशन भेटली तळेगावकरांकडून की पहाटे 5 वाजता लाईट जाते आणि 9 वाजता येते.
पाण्याची गायब. जाते, हा. 9 वाजता येते.
म्हणजे हे तुम्हाला तुम्ही निवेदन दिलात का?
दिलं, दिलं.
म्हणजे महावितरण कंपनी उमरीमध्ये ते लोड सेटिंग आहे किंवा जाणून बुजून बंद करण्यात येत आहे?
पावसाळ्यामध्ये काय लोड सेटिंग आली आता? पावसाळा ना, उन्हाळ्याची
नाही, तुम्ही विचारलात का याचं, म्हणजे प्रश्न त्यांना टाकला का?
प्रश्न आम्ही विचारत, त्यानं म्हणले बाबा आम्हाला असं असं सुरळीत करून देऊ, ट्रान्सपोर्ट बसू, आम्हाला तुम्ही सहकार्य करा. साहेब आमचे, साहेबचा स्वभाव चांगला आहे, त्याने आम्हाला तळेगावसाठी मदत करतील ही आम्हाला पूर्ण 100% खात्री आहे. आणि मेन उद्दिष्ट आहे 100% तळेगावमध्ये एवढं मोठं गाव आहे, प्रत्येक घरी मीटर आहे, दुसऱ्या गावाने तसं नाही. हो काय एक दोन जागी असतील तारं बिरं टाकतात लोक. हो तर 100% वसुली होती. साहेब लोकांना पूर्ण सहकार्य करतात. कोणी कोणी आमचं गाव एवढं चांगलं आहे, कोणत्याही कर्मचाऱ्याला उद्धट बोलत नाहीत. पूर्ण सुशिक्षित गाव असल्यामुळे त्यांना जाण आहे आणि ते आमचे सहकार्य सगळे कर्मचारी एकपेक्षा सहकार्य असतात. हो त्यांची जी समस्या राहते आम्हाला जाऊन कळते त्याचं. मात्र आम्हाला एवढी विनंती आहे की तळेगावची लाईट सुरळीत करा आणि आम्हाला सहकार्य करा. त्यामुळे मी आता आमचे मी दोन शब्द संपवतो. जय भीम, जय मीम, जय संविधान, जय भीम आर्मी.
आज आपण भीम आर्मी एकता मिशन उमरी महावितरण 33 kV या कार्यालयामध्ये आपण जे आज पोहोचलात, काय संदर्भ आहे तुमचं, काय अडचण काय आहे?
अडचणी हे आहे की आमच्या भीम आर्मी टीमला संपर्क झाले की तळेगावकडून, जसं की आमचे नदीम भाई आहे, राजेश भाऊ आहे, नैनुद्दीन भाऊ आहे, आमच्या टीमला संपर्क केलेत की तिथले गावातले की तिथं वारंवार लाईट जात असते आणि तिथं गोरगरिबाला लई त्रास आहे आणि त्रास कयामुळं आहे याचं काही रिझन नाही, न सांगता वारंवार लाईट बंद करणे, गोरगरिबाला त्रास देणे, याचं आम्हाला हे झालंय कडी सांगण्यात आले, माहिती मिळाली.
माहिती मिळाली.
मग आमची टीम आली इथं महावितरण कंपनीला, सरांना बोलले. सरचं म्हणणं आहे की तिथं आहे की नाही लोड सप्लाय बराबर नाही, तिथं टाकावं लागते, काम करावं लागते, हे जबाबदारी कोणाची? तर आम्ही सरांना म्हणले, सर म्हणले माझ्याकडे जेवढं झालं मी करल, थोडीफार तुमची ग्रामपंचायतला बी जबाबदारी आहे. तर ग्रामपंचायतला म्हणणं हे आहे की आता तर हे भीम आर्मी आहे, हे संघटना आहे, हे वोट मागायला जाते नाही ना वोटाची भीक मागायला जायना, आणि हे की नाही हे संघटना फक्त काम करायला जाते. जेव्हा ती वोट घेतात तेवढं तेव्हा विचार करणार काय गावाचं काय. मोठे मोठे पदाधिकारी बसलेले आहेत गावामध्ये, हे गावाचं कोणाची जबाबदारी आहे? गावामध्ये करणार नाहीत का हे कामं? का कारण का हे की नाही गोरगरिबाला फक्त वोट बँकेसाठी ठेवलेत काय? कोण त्यांची समस्या कोण बघणार आहे? तिथं काय म्हातारे माणसं आहेत, बिमार माणसं आहेत, लाईट नसल्यामुळे विचू काळाची भीती आहे, काही शेतात राहणार आहेत, कारण का त्याच्या फक्त आहे की नाही तुम्ही आहे की नाही लाईट भरल्या नाही तर लाईट कट करायला जाता, ती हेच तुमची झाली काय अडचणी. हे पुढची जबाबदारी सर घेतली, कोण घेईली आहे? ग्रामपंचायत बी नाही, सर बी नाही. आता सरकार आम्हाला हे भेटलंय की आश्वासन की मी मजानं जेवढं झालं तेवढा तुम्हाला करून देईल.
आश्वासन दिले तुम्हाला?
हा, आश्वासन दिले.
तर तळेगाव ग्रामपंचायत कार्यालयामार्फत तुम्हाला काय आश्वासन भेटलं का, काय निवेदन दिलं की नाही आजपर्यंत?
आम्ही आता त्याला आहे की नाही असं लिखितमध्ये तर दिले नाही, त्याला गावामध्येच आहे, ते काही दुसरं नाही, काही 10 किलोमीटर दूर आहे, त्याला माहीत आहे गावाची काय परिस्थिती आहे काय आहे. ग्रामपंचायत गावामध्येच आहे, लाईट जाते. आता ग्रामपंचायतमध्ये असेल सोलर इन्व्हर्टर तर ग्रामपंचायतला फरक पडत नाही आणि त्याला बी पडत नाही. आता ग्रामपंचायतला माहीत आहे, जर लिखितमध्ये आम्ही एक निवेदन देईल ग्रामपंचायतला तरी पण आहे की नाही, जर काय आमच्या मागणीवर झालं नाही, ही मागणी आम्ही स्वतःसाठी करत नाही, गोरगरिबाला साठी करत राहते. आम्हाला काय याच्यात पगार नाही काय नाही, आम्ही आहे की नाही एक समाज कार्य म्हणून करता आम्ही. जर आमच्या आहे की नाही, हा, जर आमची मागणी पुरी झाली नाही तर आमची भीम आर्मीतर्फे जे संविधानिक मार्गाने आम्ही करायला तयार आहे आणि काय ते बघून घेईल, निळं वादळ दाखवायला येईल.
स्वतःच्या ओके. आपलं भीम आर्मी एकता मिशनमध्ये काय पद आहे?
माझं पद तालुका अध्यक्ष, भीम आर्मी भारत एकता मिशन, उमरी तालुका अध्यक्ष.
उमरी तालुका. ओके. आज आपण 33 kV Umri Mahavitaran कंपनीमध्ये जे आपण आज पोहोचलात, काय अडचण काय आहे?
अडचण काय, गावकऱ्याची अडचण आहे. गावामध्ये लाईट येत नसल्यामुळे आणि व्होल्टेजची कमतरता असल्यामुळे गावकऱ्याची मागणी आहे की वीज पुरवठा कमतरता
कमी पोहोचत आहे आपल्याला वीज पुरवठा.
कमी पोहोचत आहे लोकांना, त्याच्यामुळे लोकांची मागणी आहे आम्ही विभागीय.
ओके. ठीक आहे, तुम्ही नागरिकांना साथ देण्यासाठी तुम्ही आपला पाऊल उचललात आपल्या भीम आर्मी एकता मिशनतर्फे. तर याच्या संदर्भात ग्रामपंचायत कार्यालय तळेगाव आपण त्या ग्रामपंचायतमध्ये पोहोचलात का या संदर्भात बोलायला?
नाही, त्यांच्यापाशी बी पोहोचणार आम्ही. उद्या परवा त्यांच्यापाशी बी लेखी स्वरूपात अर्ज करणार.
ग्रामपंचायत कार्यालय तळेगावला माहिती आहे की नाही हे लाईट जाते म्हणून?
नाही, माहित आहे सर्वांना.
माहित असून किती दिवस झाले आज हे प्रकरण?
आज जुन्या खूप
जुना समस्या आहे.
जुनी समस्या आहे, तरी पण ग्रामपंचायत कार्यालय तळेगाव पाठीमागे घेत आहे काही काम?
हा. नाही, त्यांनी निष्काळजीपणा
निष्काळजीपणा करत आहे. तर म्हणजे आपल्याला आता एक आश्वासन देण्यात आलं का DY साहेबांकडून?
साहेब म्हणले ताबडतोब 8 दिवसात करण्यात येईल.
ताबडतोब करण्यात येईल म्हणून असं? ओके.
आणि व्होल्टेजची कमतरता येणार नाही आणि लोकांना वीज पुरवठा
जर करून हे काम समजा माघार पडलं तर तुमचं काय पुढचं काय पाऊल असेल?
येणाऱ्या दिवसात आम्ही भीम आर्मी भारत एकता मिशन तर्फे आंदोलन छेडण्यात येईल.
ओके.
भीम आर्मी एकता मिशन के तरफ से हमने महावितरण कार्यालय को निवेदन देने के लिए आए हैं। जो तलेगांव की जो गंभीर समस्या है लाइट की, वो लाइट के बारे में आए। हम अध्यक्ष साहब से मिले, उन्हें हमें आश्वासन दिया है लाइट के बारे में, क्योंकि तलेगांव का जो लाइट का सिलसिला
मॅडम.